संत तुकोबांच्या पालखीचं आज उंडवडी गवळ्याची या दिशेला प्रस्थान होत आहे. काल तुकोबारायांच्या पालखीचा मुक्काम हा वरवंड इथं होता. हरिनामाच्या गजरात पालखीचं पंढरपुराकडे मार्गक्रमण सुरू आहे. पंढरीच्या वाटेवर असणाऱ्या वारकऱ्यांसाठी विविध योजना राबवण्यात आल्या आणि या योजना आणि सेवेबद्दल वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंग यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी, वारीच्या वाटेवर इथल्या प्रत्येकाला वारी वेगवेगळ्या पद्धतीने अनुभवायला भेटते. अगदी अशीच वारी वारकरी साहित्य परिषदेचे आदरणीय विठ्ठल महाराज पाटील यांना नेमकी कशी भासतीये, त्यांच्या संदर्भानं नेमक्या काय भावना आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आदरणीय महाराज आपल्यासोबत आहेत. महाराज, काय सांगाल, एवढी वर्ष तुम्ही वारी अनुभवलेली आहे, नेमका काय हा आनंद सोहळा आहे?
रामकृष्ण हरी. मस्तके पायावरील सर्व वारकरी संतांच्या. खरं तर ह्या वारीबद्दल आपण कल्पनाही करू शकत नाही, बोलूही शकत नाही. पण मी एवढं म्हणेन की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते pandharpur या भूमिकेतून वारकरी संप्रदायाचे ही परंपरा आहे. सगळ्या दिंड्यांना वीस हजार रुपयाचं मानधन सुरू केलं, पण त्यावेळी मानाच्या दिंड्यांना वीस हजार रुपयांना रक्कम सामाजिक न्याय खात्याच्या व्यसनमुक्ती जादूटोणा प्रचार विरोधी विरोधी प्रचाराच्या खात्यातून पैसे मिळाले, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिले. ह्या वर्षी त्या खात्याचे मंत्री महोदय संजय शिरसाट कालच माझ्यासोबत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये आले होते. मी त्यांना विनंती केली की आता मानाच्या दिंड्यामध्ये प्रतीक्षित असलेल्या दिंड्यांची यादी घ्या आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या दिंड्यांची यादी घ्या आणि सर्व दिंड्यांना ही रक्कम वीस हजार प्रमाणे द्या. निदान शासनाच्या माध्यमातून फुल ना फुलाची त्यांना मदत होईल, फुलाची पाकळी म्हणून, आणि ते चांगल्या पद्धतीनं अजून हा उत्सव होईल. आणि हे लोक तोच प्रचार प्रसार करत असतात. तर त्यांनी सांगितले अगदी दोन हजार दिंड्या झाल्या तरी आम्ही देऊ. आणि पुलकंडवार साहेबांनी सांगितलं की मी मानाच्या दिंड्यांना आणि ह्या प्रति प्रतीक्षेत असलेल्या दिंड्यांना देईन, बाकीचे आपण जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत खात्री करून घेऊया. जे आयुक्त पुण्याचे आहेत त्यांच्याकडे ही जबाबदारी आहे. तर ते म्हणाले या सगळ्यांच्याकडून नावं घेऊ आणि सगळ्यांना देऊ, कारण शिरसाट साहेब मंत्री महोदयांनी त्यांना तसे आदेश दिलेले आहेत.
कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Jejuri.